भुदरगड तालुका सकल मराठा समाजाची भुदरगड तालुका संघ येथे बैठक संपन्न हजारोंच्या संख्येने मुंबईकडे मनोज जनांगे पाटील यांच्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बुधवार दिनांक चोवीस तारखेला कूच करणार यावेळी भुदरगड तालुका संघ संचालक सम्राट मोरे सामाजिक कार्यकर्ते तुकाराम देसाई सचिन भांदिग्रे वर्धन देसाई संतोष मोरबाळे रमेश माने शिवाजी डावरे संतोष पार्टे दत्तात्रय हेवले शंभूराजे वारके यांच्यासह मराठा कार्यकर्ते उपस्थित होते महाराष्ट्रभर सकल मराठा समाजाच्या वतीने मान्य श्री मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा दिनांक वीस तारखेपासून आंतरवाली इथून चालू झालेली आहे त्या आजपर्यंत जी महाराष्ट्रात मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलनं झाली त्यात बुद्रगड तालुका हा आघाडीवर राहिलेला आहे त्याचप्रमाणे या पदयात्रेतसुद्धा बुद्रगड तालुक्यातून लाखो बांधव सहभागी होणार आहेत त्यासाठी बुधवार दिनांक चोवीस रोजी आपण पहाटे सहा वाजता गारगुडीच्या क्रांतीज्योतीला नमन करून लोणाळा येथे जायचं आहे आणि तिथं आपण या पदयात्रेत सहभागी व्हायचा आहे पदयात्रेत सहभागी जे व्हायला समाजबांधव इच्छुक आहेत त्यांनी आमच्याशी संपर्क साधायचा आहे या पदयात्रेत जाताना लाखो समाजबांधव आपल्याबरोबर चालणार आहेत याची तमा बाळगून दो दोन दिवसाचा शिदा कोरडा शिदा आपण आपल्याबरोबर घ्यायचा आहे कारण तिथं हॉटेलमध्ये किंवा कुठेही आपल्याला म्हणजे जी बा तिथले रस्त्यातले समाज बांधव सोय करतील तर कर आपण आपली चपाती भाजी इथं सुधरी बांधूनच आपण त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी जायचं आहे त्याच पद्धतीनं जे खाजगी वाहनातून लोक येणार आहेत तरुण मंडळाचे कार्यकर्ते असतील विविध संस्थांचे पदाधिकारी त्यांनीसुद्धा या आंदोलनात मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं व जोपर्यंत आंदोलन मिटत नाही किंवा म्हणून जलाांगी पाटलांच्या आंदोलनावरती निर्णय होत नाही तोपर्यंत आपण तिथनं मागं हटायचं नाही सव्वीस तारखेनंतर जे उपोषण जलाांगी पाटलांचं आझाद मैदानावर चालू व्हायचं असं नियोजित आहे त्या सर्वांनी पाठिंबा द्यायसाठी बुद्रगड तालुक्यातनं आपण हजार संख्येनं जावं अशी मी सगळ्यांना विनंती करतो धन्यवाद ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री लाईव्ह चॅनेलला ला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका धन्यवाद